Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra ही सौभाग्याची खूण आहे. mangalsutra हा दागिना डेली यूज केला जातो. सोन्या चांदीच्या मंगळसूत्राप्रमाणे सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रांची देखील महिलांमध्ये प्रचंड क्रेज पाहायला मिळते. पारंपरिक आणि फॅन्सी अशा दोन्ही पॅटर्नमध्ये सध्या आर्टिफिशियल mangalsutra पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या दोन पदरी मंगळसूत्राचे नवनवीन डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे दोन पदरी सर असलेले दोन पदरी mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. जास्त हेवीही नाही, जास्त नाजूकही नाही असे हे दोन पदरी mangalsutra घातल्यानंतर खूप सुंदर आणि आकर्षक दिसतात. पारंपरिक वाटी मंगळसूत्रामध्ये तुम्हाला फॅन्सी पॅटर्न हवा असेल तर तुम्ही असे डिझायनर चेन पॅटर्नचे डायमंड वाटी पेंडेंट असलेले पारंपरिक मॉडर्न टचचे mangalsutra नक्कीच ट्राय करू शकता. ढोलकी बीड्स पेंडंटचे असे दोन पदरी mangalsutra डिझाईन ही खूपच सुंदर आणि नेहमीपेक्षा वेगळी वाटते. फॅन्सी ड्रॉपलेट पॅटर्नचे असे डिझायनर दोन पदरी मंगळसूत्रही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. ड्रेसवर, साडीवर खूप सुंदर दिसतात, मॉडर्न आणि स्टायलिश वाटतात. हे असे दोन पदरी mangalsutra लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये पाहायला मिळतात. अनेकींना नेहमीच मंगळसूत्रामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स ट्राय करायची आवड असते, त्यांच्यासाठी या डिझाईन्स अगदी बेस्ट आहेत. तर तुम्ही साडीवर, ड्रेसवर घालण्यासाठी असे mangalsutra नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.